नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, मी एक सर्वे पोस्ट केला होता, तो आता संपलेला आहे. या सर्वेमध्ये मी लोकांना हिंदीतून प्रश्न विचारला होता की मोदी शाह इस गुजराती जोड़ी ने सबसे ज़्यादा नुकसान किस राज्य का किया है. आणि मी फेसबुक, ट्विटर आणि यूट्यूबच्या पोस्टमध्ये हे पोस्ट केलं होतं सगळ्यांसाठी. याच्यामध्ये मला जवळजवळ 50,000 लोकांनी वोटिंग केलेलं आहे. 46,000च्या आसपास यूट्यूबवर आन्सर आलेले आहेत, रिस्पॉन्सेस आलेले आहेत आणि फेसबुक आणि ट्विटरचे मिळून राऊंड फिगर धरली तर 50,000 वोट्स आलेले आहेत. आणि याच्यामध्ये मोदी शहांनी कोणत्या राज्याचं नुकसान केलं याच्यामध्ये साधारणतः सारखा रिझल्ट आहे तिन्ही प्लॅटफॉर्म्सवर. महाराष्ट्र टॉपला आहे आणि 95% वोटर्सचं मत आहे की मोदी शहाने सगळ्यात जास्त महाराष्ट्राचं नुकसान केलेलं आहे. 1% वोटर्सचं म्हणणं आहे की दिल्लीचं नुकसान केलं आहे. 1% वोटर्सचं म्हणणं आहे की बिहारचं सगळ्यात जास्त नुकसान केलं आहे. 3 ते 8% लोकांचं वोटर्सचं म्हणणं आहे की काश्मीर आणि नॉर्थ ईस्टमधले जे स्टेट्स आहेत, मणिपूरसारखे, आसाम, अरुणाचल प्रदेशसारखे, यांचं सगळ्यात जास्त नुकसान बीजेपीने केलेलं आहे. आणि एक कॉमन मला कमेंट ह्या सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर दिसून आली, ती म्हणजे की डॉक्टर तुम्ही ऑल इंडियाचा ऑप्शन द्यायला पाहिजे होतं, म्हणजे सगळ्या देशाचंच नुकसान केलं, हा पण ऑप्शन याच्यात द्यायला पाहिजे होता. परंतु आता हे सगळे ऑप्शन्स देता येत नाहीत, 5च ऑप्शन टाकता येतात आणि याच्यावर ट्विटरवर 4च ऑप्शन टाकता येतात. त्याच्यामुळे मी तिथेही काश्मीर आणि नॉर्थ ईस्ट टुगेदर टाकलं तर त्याला जवळजवळ 8% रिस्पॉन्स मला ट्विटरवर मिळाला. परंतु हाच रिस्पॉन्स यूट्यूबवर 2% आहे, म्हणून मी ॲव्हरेज त्याचा 3 ते 8% काश्मीर आणि नॉर्थ ईस्टला दिला आहे. तर सगळ्यात जास्त नुकसान लोकांना जे वाटतं आहे 50,000 लोकांच्या सर्वेमध्ये की हे महाराष्ट्राचं केलं आहे, 95% लोकांना वाटतं आहे की महाराष्ट्राचं नुकसान सगळ्यात जास्त केलेलं आहे. आता हे नुकसान कसं केलेलं आहे तर महाराष्ट्रामध्ये जी इन्स्टॅबिलिटी घडवून आणलेली आहे ही मोदी शहांनी घडवून आणलेली आहे. म्हणजे आपले सरकार पाडलं, आपल्या राज्यातले जे वेगवेगळे पक्ष आहेत, जे स्थानिक पक्ष आहेत, या पक्षांना फोडलं आणि या पक्षाचे जे इन्चार्ज आहेत, जे लोकप्रिय आहेत, त्यांचं एक संपूर्ण राज्यामध्ये एक मानाचं स्थान आहे, त्यांची प्रतिमा आहे, या लोकांचं चारित्र्यहनन केलं, त्यांच्यावर हल्ला केला, त्यांची इमेज खराब केली आणि त्यांना छळलं, त्यांच्यावर वैयक्तिक हल्ले केले, त्यांच्या फॅमिली मेंबर्सवर ही केस लाव, तो आरोप कर, अशा पद्धतीने वेगवेगळे टार्गेट केले. त्यांना ED CBIच्या जाळ्यामध्ये अडकवायचा प्रयत्न केला, त्यांच्या घरामध्ये भांडणं लावायचा प्रयत्न केला. त्यामुळे राजकीय नुकसान झालं आणि आपल्या देशात आता आपल्या राज्यात जे सरकार आलेलं आहे ते सगळं मोदी आणि शहा चालवत आहेत, बाकीच्या सगळ्यांना गुलाम करून ठेवलेलं आहे. मग ते अजित पवारांची टीम असो, एकनाथ शिंदेची असो किंवा राज्यातले झाडून सगळे भाजपचे नेते असोत, हे सगळे गुलाम मोदी शहांचे झालेले आहेत. म्हणजे राजकीयदृष्ट्या राज्याचा स्वाभिमान जो आहे तो मोदी आणि शहाच्या चरणी या सगळ्यांनी टाकलेला आहे. याच्या विरोधात जे आहेत, उद्धव ठाकरेंचा गट असेल, काँग्रेस पक्ष असेल किंवा शरद पवारांचा गट असेल, हे सगळे लढतायत मोदींच्या विरोधात, शहांच्या विरोधात आणि हे जे मोदी शहांचे जे गुलाम झालेले नेते आहेत यांच्या विरोधामध्ये हे सगळे लढतायत. दुसरं म्हणजे आपल्या इंडस्ट्री गुजरातला पळवून नेल्या, आपल्या शेतकऱ्यांचा माल गुजरातला जातो, तिथून कांदा निर्यात होतो, परंतु आपल्या शेतकऱ्यांचा होत नाही. आणि अशा अनेक ज्या एज्युकेशनल ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या इन्स्टिट्यूट्स होत्या, ज्यांच्यामुळे जॉब क्रिएट होत होता, इन्व्हेस्टमेंट होत्या, या मोदींनी महाराष्ट्रातून डायरेक्ट गुजरातला पळवून नेल्या. त्यामुळे हा खूप मोठा लॉस झाला. बुलेट ट्रेनमध्ये देखील लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना फसवल्यासारखं वाटतं की ही बुलेट ट्रेन मुंबईहून अहमदाबादला कशाला जोडताय, आम्हाला कुठं जावं लागतं अहमदाबादला, त्यांना मुंबईला यावं लागतं आणि त्याच्यासाठी आम्ही अर्धा पैसा महाराष्ट्र राज्याचा भरणार. तुम्ही मुंबई दिल्ली जोडत असाल किंवा मुंबई कलकत्ता जोडत असाल, मुंबई बँगलोर जोडत असाल तर ठीक आहे, अहमदाबादला आम्ही कुठं जातो, आम्हाला ट्रेन्स आहेत, प्लेन्स आहेत, तुम्ही या बुलेट ट्रेनचा खर्च आमच्या राज्यावर का लादताय? ती जी दादागिरी जी आहे याच्यामुळे लोकांना वाटतं की सगळ्यात जास्त नुकसान महाराष्ट्राचं होतं आहे. इंडस्ट्रीयल, इकॉनॉमिक, एम्प्लॉयमेंट, शेतकऱ्यांचं सगळ्यांचंच नुकसान होतं आहे, म्हणून हे मत याच्यामध्ये आलेलं दिसतं. तर I hope की हा इंटरेस्टिंग सर्वे तुमच्यासाठी असावा. येणाऱ्या इलेक्शनमध्ये याचं रिफ्लेक्शन व्हावं, याचा रिझल्ट आपल्याला दिसावा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.